महाराष्ट्र राज्य देशभरातून आंबेडकरी अनुयायी हे पाचशे महार शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभावर येऊन अभिवादन करत असतात. त्याच अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे अहिल्यानगर शहरातील मिलिंद तरुण मंडळ मंगलगेट यांच्या वतीने देखील शहरातील मंगलगेट या ठिकाणी शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी एकतीस डिसेंबर रोजी मंगलगिरी येथे जोरदार घोषणाबाजी करत आंबेडकर अनुयायी हे भीमा कोरेगाव या ठिकाणी गेले आहेत. जाण्यापूर्वी मंडळाच्या वतीने एकतीस डिसेंबर रात्री मंडळाचे संस्थापक सुनील शेत्रे यांनी घोषणाबाजी करत आंबेडकरी समाज भीमा कोरेगावकडे रवाना झाले आहेत.
दोन हजार पंचवीस चालू होत आहे. एकतीस डिसेंबर दरवर्षीप्रमाणे आम्ही स्तंभाला मानवंदना करण्याकरता आपल्या समाजाचे शहरातून जवळजवळ नाही बी तर दहा ते वीस तीस हजार कार्यकर्ते या ठिकाणी निघत असतात. पण या स्तंभाचं महत्व म्हणजे असं आहे का अठराशे अठरामध्ये जी लढाई झाली होती त्या लढाईचं महत्व असं आहे का पेशव्यांनी जो अन्याय अत्याचार केला होता, पेशव्याचं आमचे जे महार होते सिद्ध सिद्धनाथ महारा महार यांनी विनंती केली होती का आम्हाला तुम्ही जे वागणूक देताय ती चांगल्या पद्धतीने दिली तर आम्ही तुमच्या बाजूने काम करू, लढू. पण पेशव्यांनी सांगितलं तुमची अवकात तशीच आहे, तुम्ही त्याच पद्धतीने राहता आणि तुम्हाला काय ज्या पद्धतीने राहायचं तुम्ही त्या पद्धतीने राहा. मग पर्यायाने आमच्या महारांनी जे पंचवीस म्हणजे पाचशे महार जे आमचे होते यांनी अठ्ठावीस हजार महाराज पेशव्यांचा पराव पराभव केला. त्याला कारण असं आहे, इतिहास आहे त्याला, का फक्त आम्हाला जर अशाच पद्धतीची जर वागणूक मिळत असेल ती योग्य नव्हती, म्हणून हा इतिहास घडलेला आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक म्हणजे मला वाटतं बाबासाहेबांनी एकोणीसशे अठरा वीस पासून अठरा पासून ही सुरुवात केली त्या महारांना वंदन करण्यासाठी. बाबासाहेब त्या भीमा कोरेगावच्या कोरेगावच्या त्या स्तंभाला वंदन करत होते. आज आमच्या मिलिंद तरुण मंडळाच्या वतीने आमच्या ताई या ठिकाणी बडकर मॅडम या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, आमचे राजे कांबळे आहेत, आमचे शिंदे, आमचे जावई भिंगारदेव साहेब आहेत, आमचे अनिकेत भिंगारदेव आहेत, आमचे किरण साहेब पाटोळे आहेत, नितीन मस्के आहेत, जवळजवळ आमचे फुलके भिंगारदेव भिंगारदेव या ठिकाणी आहेत. सर्वच कार्यकर्ते दरवर्षी आम्ही या ठिकाणी जाऊन भिंगा जवळ एक तारखेला जाऊन वंदन करत असतो. हा एकतीस डिसेंबरचा कार्यक्रम जो आहे आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो आणि इथं या स्तंभाचं मोठं कटआउट लावून त्यांना वंदन करून आणि सकाळी आम्ही निघत असतो. म्हणून आम्हाला एवढं सांगायचंय, जर प्रत्येक जर हा इतिहास जर घडला नसता तर पेशवाई जिंकले असते, जर आम्ही त्यांच्या बरोबर असतो तो. पण पेशव्यांनी जी आमच्यावर अविश्वास दाखवून आम्हाला जी वागणूक दिली, आमच्या गळ्यात गाडगं माग खराटा अशी जी त्यांची भूमिका होती ती योग्य नव्हती. मला वाटतं आता तरी पेशवे शाणे झाले असतील आणि शाणे व्हावा अशी आमच्या सर्व बौद्ध बांधवांची अशी मागणी आहे. माझ्या नगर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आज बी भीमसैनिक अशा संख्येने जातात, त्या लाखोच्या संख्येने तिथं जाऊन आम्ही वंदन करत असतो. म्हणून भारतातून काय जगातून लोक त्या ठिकाणी भीमा कोरेगावला येतात आणि वंदन करतात त्या स्तंभाला. त्या जे आमचे जे शूरवीर आमचे महार जे ते मृत्युमुखी लढले आणि ते मेले, पण त्यांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा पराभव केला. हा महार जो आहे हा लढाऊ आहे, गद्दार नाही. हा जर कोणाच्या खांद्यावर कोणाला जर शब्द दिला तर तो शब्द पाळतो का दही करत नाही. हा महाराचा इतिहास आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना इतकं नम्रपणे आम्ही त्यांचे आभार मानतो का आम्हाला धम्म दिला बुद्धांचा, बुद्ध आम्हाला शिकवलं, धम्म काय आहे ते सांगितलं. म्हणून आज ठिकाणी या ठिकाणी आम्ही सर्व जमात एकत्र काम करतो आणि आमची एकी आहे. म्हणून मी बाबासाहेबांना वंदन करतो. आणि जे धाराती पडले, जे आमचे शूरवीर, जे शूरवीर आमचे धाराती पडले त्यांना वंदन करतो. आणि दोन हजार पंचवीस सर्व बांधवांना, सर्व समाजाला आनंदात जावा अशी या ठिकाणी सर्वांना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा करांचा.
विजय असो.
त्यावेळी मंडळाचे प्रमुख मुन्ना भिंगारदिवे बेडेकर, राजू शिंदे, किरण पाटोळे, नितीन म्हस्के, आकाश सरोदे, अनिकेत शिंदे, प्रशांत पाटोळे, विपुल भिंगारदिवे, रोहित कांबळे यांचा समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डिसेंबर हा दिवस जर असला तर लोकांना वाटतं की खूप मोठा दिवस आलेला आहे एकतीस डिसेंबर. हे लोक मजा हजा दारू पिणं आपली एन्जॉय करणं हे मानतात, परंतु आम्ही जे भीमाचे अनुयायी आहेत आम्ही फक्त एक जानेवारी हा दिवस आम्ही स्तंभाला मानवंदना देण्यासाठीच आम्हाला हा दिवस आवडीचा व आपला आपुलकीचा वाटतो. या दिवशी आमच्या पाचशे शूरवीरांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना मार जमीन चाटवली होती. त्यासाठी आम्ही जे आज आहोत, जे आम्ही मानवंदना देतो, ते आमच्या पाचशे महारांनी जे केलेलं आहे युद्ध, त्याबद्दल मी त्यांना खूप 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 अभिवादन करते. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, उद्यापासून लागणारं नवीन वर्ष एक जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्वजण एकतीस डिसेंबरला एन्जॉय, मजा हजा, पण आमची एक जानेवारी म्हणजे आमच्या पूर्वजांना आम्ही मानवंदना देऊन करत असतो. गेल्या वर्षीप्रमाणे म्हणजे कित्येक वर्षी याच्या अगोदर सुद्धा, आता ह्याही वर्षी आम्ही उद्या आमच्या आमच्या स्तंभाला मानवंदना देणार जाणार आहोत. पण मी खरोखर पेशवाईला अभिवादन करतो, पेशवाईला माझं शब्द लक्षात घ्या, पेशवाईला अभिवादन करतो की त्यांनी आम आमच्या लोकांना की युद्ध काय असते हे शिकवले अठराशे अठरा मध्ये. त्याच्यामुळे आज हे जे बंड पुकारलेलं आहे, कारण की खरोखर प्रत्येक वेळेस ज्या दलित समाजावर जे अत्याचार होत होते, एस सी कॅटेगरीमध्ये सत्तावन्न समाज आहेत, जातीचे लोक राहतात, पण या ठिकाणी फक्त महार या शब्दालाच सुईच्या टोकावर सुद्धा जागा पुरणार नाही, इतकी सुद्धा तुम्हाला जागा देऊ शकत नाही आम्ही. म्हणून आमचे पूर्वज हे इंग्रजांकडून लढले आणि त्यावेळेस पेशवाईंना खरोखर इतिहास हा महारांचा कळाला. त्याच्यामुळं मी पेशवाईचे अभिवादन करतो, पेशवाईला आभार मानतो की तुम्ही खरोखर तुमची लायकी आमच्या पेशव आमच्या पूर्वजांनी तुम्हाला दाखवून दिली. त्यामुळे येणाऱ्या उद्याच्या एक जानेवारीला आम्ही आमच्या पूर्वजांना अभिवादन करायला, सल्यूट मारायला जाणार आहोत. माझी कळकळीची विनंती आहे, पेशवे जे ज्यांचे वारसदार असतील त्यांनी सुद्धा यावं आणि तिथं सल्यूट मारून जावं, एवढेच बोलतो. जय हिंद, जय भारत.